सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समितीची प्रथम बैठक खासदार Narayan Rane यांच्या उपस्थितीत व मंत्री nitesh Rane यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. भविष्यात सिंधुदुर्ग जिल्हा अधिक विकसित व्हावा, विकास कामांना वेग यावा अशी अपेक्षा आहे, असे nitesh Rane यांनी यावेळी सांगितले. सिंधुदुर्ग जिल्हा आणखी विकसित आणि प्रगत बनविण्यासाठी सामूहिक जबाबदारीने काम करूया, असे आवाहन खासदार Narayan Rane यांनी केले. जनतेच्या हितासाठी सुरू केलेल्या शासकीय योजना जनतेपर्यंत पोहोचवा. शेती, पर्यटन, पशुसंवर्धन या माध्यमातून जिल्ह्याचे अर्थकारण वाढवण्यावर भर द्यावा. जिल्हा नियोजन बैठकीत मांडलेले प्रश्न प्राधान्याने सोडवावेत, अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा नियोजित 400 कोटींचा विकास आराखडा या बैठकीत मंजूर करण्यात आला. यावेळी आमदार Nilesh Rane, आमदार दीपक केसरकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार, नियोजन अधिकारी बुधावले आदी मान्यवर उपस्थित होते.